नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत करते. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता 8वी, विषय आहे भूगोल आणि त्यामधला पहिलाच जो चॅप्टर आहे स्थानिक वेळ व प्रमाण वेळ, या चॅप्टरचा संपूर्ण स्वाध्याय आपण आज बघणार आहे. ठीक आहे, चला तर विद्यार्थ्यांनो, स्वाध्याय बघण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा. चला, प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. तर या ठिकाणी एक विधान दिलेलं आहे आणि त्याच्या खाली आपल्याला 4 ऑप्शन दिलेले आहेत, त्याला पर्याय असं म्हणलेलं आहे, 4 पर्याय दिलेले आहेत, तर त्यापैकी आपल्याला बरोबर उत्तर शोधायचं आहे. त्यामधील पृथ्वीच्या परिवलनास 24 तासांचा कालावधी लागतो. एका तासात पृथ्वीवरील, या ठिकाणी 4 ऑप्शन आहेत, 5 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात, 10 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात, तिसरा ऑप्शन आहे 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात आणि चौथा ऑप्शन आहे 20 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. तर यापैकी बरोबर पर्याय आहे, उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 3, 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. म्हणजेच आपले विधान कसे होणार, पृथ्वीच्या परिवलनास 24 तासांचा कालावधी लागतो, एका तासात पृथ्वीवरील 15 रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. त्यातला सेकंड प्रश्न, पृथ्वीवरील कोणत्याही दोन ठिकाणांच्या स्थानिक वेळेतील फरक समजण्यासाठी खाली ऑप्शन दिलेले आहेत. पहिला ऑप्शन, दोन्ही ठिकाणची मध्यान्हची वेळ माहीत असावी लागते. सेकंड ऑप्शन आहे दोन्ही ठिकाणच्या रेखावृत्तातील, या ठिकाणी वृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. तिसरा आहे दोन्ही ठिकाणच्या प्रमाण वेळेतील फरक माहीत असावा लागतो आणि चौथा आहे आंतरराष्ट्रीय वार रेषेनुसार बदल करावे लागतात. तर यापैकी उत्तर जे आहे ते आहे दोन्ही ठिकाणाच्या रेखावृत्तातील अंशात्मक अंतरातील फरक माहीत असावा लागतो. नेक्स्ट आहे त्यामधला कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्तांच्या स्थानिक वेळेत, या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत 15 मिनिटाचा फरक असतो, 4 मिनिटाचा फरक असतो, 30 मिनिटाचा फरक असतो का 60 मिनिटाचा फरक असतो. आणि विद्यार्थ्यांनो उत्तर आहे फक्त 4 मिनिटाचा फरक असतो. आता बघूयात प्रश्न दुसरा, भौगोलिक कारणे लिहा. त्यामधील प्रश्न अ, स्थानिक वेळ मध्यान्हावरून निश्चित केली जाते. तर याच्यासाठी भौगोलिक कारण काय असते याचं उत्तर आपण बघणार आहोत. पॉइंट पहिला, पृथ्वी स्वतःभोवती पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरते.
त्यामुळे पश्चिमेकडील कडची रेखावृत्ते क्रमाक्रमाने सूर्यासमोर येतात, तर पूर्वेकडची रेखावृत्ते क्रमाक्रमाने अंधारात जातात. या दोन्ही रेखावृत्तांच्या मध्यावरचे रेखावृत्त बरोबर सूर्याच्या समोर असते, ही त्या रेखावृत्तावरची मध्यान्हची वेळ होय. आणि सेकंड पॉइंट, पृथ्वीवर सूर्योदयाच्या किंवा सूर्यास्ताच्या वेळा सारखा नसतात. अक्षांशानुसार त्यात बदल होतो, परंतु मध्यान्हाची वेळ एका रेखावृत्तावर सर्वत्र सारखीच असते. तिसरा पॉइंट, सूर्योदयाच्या वेळी आपली सावली लहान होत जाते. मध्यान्हच्या वेळी या सावलीची लांबी सर्वात कमी असते. सूर्य कलल्यावर पुन्हा आपली सावली लांब लांब होत जाते. सावली ज्यावेळी सर्वात लहान असते ती त्या ठिकाणची मध्यान्हची वेळ असते. त्यावेळी तिथे दुपारचे 12 वाजलेले असतात. वेगवेगळ्या रेखावृत्तांवर मध्यान्ह वेगवेगळ्या वेळी होते. चौथा पॉइंट, एखाद्या ठिकाणची वेळ जेव्हा आपण मध्यान्हानुसार सांगतो तेव्हा तिला त्या ठिकाणची स्थानिक वेळ असे म्हणतात. काय म्हणतात? स्थानिक वेळ म्हणतात. म्हणून स्थानिक वेळ ही मध्यान्हावरून निश्चित केली जाते. प्रश्न आ, भारताची प्रमाण वेळ 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. याचं उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, उत्तर प्रदेश राज्यातील अलाहाबाद जवळील मिर्झापूर शहरावरून जाणारे 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्त भारताच्या रेखावृत्तीय विस्ताराच्या संदर्भाने देशाच्या मध्यभागी आहे. या रेखावृत्तावर सूर्य मध्यान्ह स्थितीत आला म्हणजे सर्व ठिकाणी दुपारचे 12 वाजले असे मानले जाते. म्हणूनच भारताची प्रमाण वेळ 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्तावरील स्थानिक वेळेनुसार निश्चित केली आहे. तर विद्यार्थ्यांनो, उत्तर खूपच सोपं होतं या प्रश्नाचं. पुढचा प्रश्न आहे, कॅनडा या देशात 6 वेगवेगळ्या प्रमाण वेळा आहेत. ठीक आहे, चला बघूयात याचं उत्तर. सर्वसाधारणपणे तास 2 तासाच्या फरकापेक्षा जास्त रेखावृत्तीय विस्तार असलेल्या देशांच्यासाठी एक प्रमाण वेळ मानली जाते, परंतु त्यापेक्षा जास्त पूर्व पश्चिम रेखावृत्तीय विस्तार असल्यास तिथे एकच प्रमाण वेळ मानणे सोयीचे नसते. त्यामुळे अशा ठिकाणी एकापेक्षा अधिक प्रमाण वेळा मानल्या जातात.
कॅनडाचा पूर्व पश्चिम रेखावृत्तीय विस्तार हा खूपच मोठा असल्याने एकच प्रमाण वेळ मानणे सोयीचे होत नाही, म्हणून कॅनडा या देशात 6 वेगवेगळ्या प्रमाण वेळा आहेत. ठीक आहे, तर याचं उत्तर सुद्धा खूपच सोपं आहे. आता याच्यानंतरचा पुढचा प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये प्रश्न अ, 60 अंश पूर्व रेखावृत्तावर दुपारचे 12 वाजले असतील तर 30 अंश पश्चिम रेखावृत्तावर किती वाजले असतील ते स्पष्ट करा. तर या ठिकाणी आपल्याला आता हे सॉल्व्ह करून बघायचं आहे. 90 गुणिले 4 किती होणार आहे? 360 मिनिटे. आता हे जे 360 मिनिटे आहेत याला 60 ने आपल्याला भागायचं आहे, म्हणजे सकाळचे 6 तास सकाळचे येणार. आता त्यापैकी 12 तासांमधील हे 6 तास वजा केल्यानंतर परत 6 तास राहतात, म्हणजे 6, त्यामुळेच सकाळचे 6 वाजलेले असतील. प्रश्न आ, एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ कशी निश्चित केली जाते? याचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, एखाद्या देशात रेखावृत्तानुसार भिन्न स्थानिक वेळ विचारात घेतल्यास देशभरातील दैनंदिन व्यवहारात सुसंवाद राहणार नाही. देशात प्रत्येक ठिकाणच्या स्थानिक वेळेनुसार व्यवहार केल्यास वेळेची विसंगती निर्माण होईल. म्हणून देशाच्या सर्वसाधारण मध्यवर्ती ठिकाणाहून जाणाऱ्या रेखावृत्ताची स्थानिक वेळ ही प्रमाणभूत मानण्यात येते. ती त्या देशाची प्रमाण वेळ म्हणून निवडली जाते. अशा प्रकारे एखाद्या प्रदेशाची प्रमाण वेळ निश्चित केली जाते. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ एंडपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. प्रश्न ई, ब्राझीलमध्ये साओ पावलो येथील फुटबॉल सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार सकाळी 6 वाजता सुरू झाला, तेव्हा साओ पावलो येथील स्थानिक वेळ काय असेल ते स्पष्ट करा. चला आता या ठिकाणी सुद्धा आपल्याला हे उत्तर सोडवून दाखवायचं आहे. जगाच्या नकाशावर पाहिले असता साओ पावलो हे 45 पश्चिम रेखावृत्तावर आहे. भारताची प्रमाणवेळ 82 अंश 30 मिनिटे पूर्व रेखावृत्तावरून ठरते. म्हणून दोन्ही ठिकाणच्या रेखावृत्तावरील अंशात्मक अंतरातील फरक काढू. चला आता बघा, 128 गुणिले 4 केल्यानंतर आपल्याला किती मिळणार आहेत? 512 मिनिटे मिळणार. ठीक आहे, तर आता हे जे 512 मिनिटं आहेत याला आपल्याला 60 ने भागायचं आहे. 60 ने भागल्यानंतर त्याचं उत्तर आपल्याला येणार 8.5 तास इतकं उत्तर येणार. म्हणजेच जे दोन ठिकाण आहेत या दोन्ही ठिकाणांमध्ये 8.5 तासाचा फरक आहे. साओ पावला हे पश्चिम रेखावृत्तावर असल्यामुळे भारतातील वेळेपेक्षा 8.5 तास मागे जावे लागेल. म्हणजेच भारतात सकाळचे 6 वाजले असतील तर साओ पावलो येथे रात्रीचे 9:30 म्हणजेच 9:30 म्हणजेच 9:30 वाजले असतील. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित बघितलेलं आहे. नेक्स्ट आता प्रश्न पुढचा आहे चौथा. मूळ रेखावृत्त 21 जून रोजी रात्रीचे 10 वाजले तेव्हा अ, ब, क या ठिकाणची वेळ आणि दिनांक कोष्टकात लिहा. तर अशा प्रकारचा हा चार्ट त्यांनी पुस्तकात दिलेला आहे. ठिकाण सांगितलेलं आहे अ, ब, क आणि त्याचे रेखावृत्त दिलेले आहेत 120 अंश पूर्व, 160 अंश पश्चिम आणि 60 अंश पूर्व. तर त्या त्या ठिकाणानुसार त्याचा दिनांक किती असणार आणि वेळ किती असणार हे आपल्याला बघायचं आहे. चला त्या या ठिकाणी उत्तर आलेलं आहे 22 जून. अ जे ठिकाण आहे त्याच्या 120 अंश पूर्वला दिनांक असणार आहे 22 जून आणि सकाळचे 6 वाजलेले असणार आहेत. ब जे ठिकाण आहे त्याला ते रेखावृत्त 160 अंश पश्चिमवरती आहे, त्यावेळेला दिनांक असणार आहे 21 जून, तर सकाळचे 11 वाजून 40 मिनिटे असणार आहेत. आणि क जे ठिकाण आहे ते रेखावृत्त 60 अंश पूर्व असणार आहे, त्या दिवशी दिनांक असणार आहे 22 जून, तर वेळ असणार आहे सकाळचे 2. तर अशा प्रकारे प्रश्न चौथा सुद्धा आपण कंप्लीट केलेला आहे. आता नेक्स्ट आहे तो आहे प्रश्न पाचवा. खालीलपैकी वेगवेगळ्या स्थितीत क या ठिकाणी कोणकोणत्या आकृतीत दिसून येतात ते आकृती खालील चौकटीत लिहा. तर त्याच्यासाठी ऑप्शन दिलेले आहे सूर्योदय, मध्यरात्र, मध्यान्ह आणि सूर्यास्त. तर हे चार ऑप्शन आपल्याला वेगवेगळ्या स्थिती दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघा विद्यार्थ्यांनो, हे जे क दाखवलेले आहे हे वेगवेगळ्या स्थितीत दाखवले आहे. या ठिकाणी इथे दाखवलेलं आहे, तर या ठिकाणी इथे दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर तिसऱ्या ह्याच्यामध्ये इथे खाली दाखवलेलं आहे, तर चौथ्या ह्याच्यामध्ये इथं साईडला दाखवलेलं आहे. चला तर या क ची जी स्थिती वेगवेगळ्या ठिकाणी दिलेली आहे त्याच्यावरून आपल्याला पुढच्या चौकटीमध्ये नेमका कोणती स्थिती आहे ते लिहायचं आहे. तर या ठिकाणी उत्तर आता आपले डिस्प्ले झालेलं आहे. पहिली जी स्थिती आहे ती आहे मध्यरात्र. दुसरी ही जी क जी स्थिती आहे या ठिकाणी कोणती स्थिती असणार आहे सूर्योदय. त्यानंतर तिसरी जी आहे ती आहे सूर्यास्त आणि चौथं जे आहे ते आहे मध्यान्ह. तर अशा प्रकारे हा जो आपला पाठ होता या पाठाचा हा संपूर्ण स्वाध्याय आपण बघितलेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जे पुढचे व्हिडिओज मी अपलोड करून त्याचे नोटिफिकेशन येत जाईल. Thank you so much. Bye.